आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये मतदारसंघात 1051 जणांनी टपाली मतदान केले आहे, अशी माहिती निवडणूक विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. सदर माहिती आज बुधवार दिनांक 8 मे रोजी सकाळी 11:30 वाजता माहिती दिली आहे. बीड जिल्ह्यामध्ये टपाली मतदान सुरू आहे. बीड जिल्ह्यामध्ये दिनांक 13 मे रोजी मतदान होणार आहे. तोपर्यंत टपाली मतदान रविवारपासून सुरू करण्यात आले आहे. या दरम्यान आतापर्यंत 1051 मतदारांनी मतदानामध्ये सहभाग नोंदवला आहे. या मतदानामध्ये या अंतर्गत काही सर्व्हिस मतदार तसेच काही गृह मतदान आहेत यांचा समावेश आहे. त्यामुळे पोस्टल बॅलेटद्वारे हे मतदान केले जात आहे. यासह 85 वयोगटाच्या अधिकचे आणि दिव्यांग मतदारांसाठी गृह मतदानाची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे असे एकूण 1051 मतदारांनी आतापर्यंत पोस्टल मतदान केले आहे, अशी माहिती निवडणूक विभागाच्या वतीने आज दिली आहे.